तर इथे मी मच्छी फ्रायसारखं बटाटा काप बनवते, तवा म्हणजे तव्यावर फ्राय करते. तर ह्याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर, कांदा लसूण मसाला, मालवणी मसाला, चवीपुरतं मीठ आणि हळद ॲड केले आणि ठेवून दिले. हे थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं, म्हणजे हे असं करणार मी. तवा तापायला ठेवला मी आणि हे असे मच्छीसारखे फ्राय करणार. इथे माझी चहा, इथे तांदळाचं पीठ, भाकऱ्या बनवते. तर हे मच्छीसारखे आपल्याला आलटी पलटी करून घ्यायचे मस्त. आणि गरम गरम भाकऱ्या आहे बघा हे असे बघू शकता, मस्तपैकी दिसत ते. आणि बस असेच हे सगळे करून घेणार आहे आता मी. असे म्हणजे पटकन शिजतात पण आणि खायला पण एकदम मुलांसाठी कसं काहीतरी वेगळं. इकडे चहा आणि इकडे नाश्ता, हे दोन्ही साईडने अलटी पलटी करून घ्यायचे, थोडेसे असे खरपूस भाजून घ्यायचे की आपला नाश्ता तयार. तर इकडे भाकरी पण तयार झाली आता. आणि आता मी मस्तपैकी कुरकुरीत केले मी थोडी भाकरी मस्त. आणि हे काप मुलांना आता देते मी.
नमस्कार, मी अंजली, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचा नाश्ता झाला सगळं, चहा पाणी वगैरे सगळं झालं. आता आता कामं राहिलेली आहेत थोडीफार घरातली, तर ती आवरायची आहेत. त्याच्या अगोदर मी स्वयंपाक बनवून घेते. भाकऱ्या माझ्या झाल्या, एकसाथ सगळ्या बनवून घेतल्या आता भाकऱ्या. आणि बटाट्याचे मस्तपैकी फ्राय, जसं आपण बोलतो ना मच्छी फ्राय वगैरे असं खाण्याचं मन झालं की हे ऑप्शन म्हणजे एकदम मस्त आहे. फर्स्ट टाईम बनवलं होतं मी बटाट्याच्या काचऱ्या अशा बनवते मी, पण तव्यावर फ्राय मी पहिल्यांदाच बनवले, म्हणून मी तुम्हाला शेअर केलं. तर बऱ्याच जणांना माहिती पण असतील फ्राय बटाटा तव्यावरचा मच्छी फ्रायसारखा. तर आता करते मी, ते झालं संपून झालं ते बटाट्याचं. आणि भाकऱ्या सगळ्या झाल्या, भात ठेवला गॅसवर. आणि आता काय करते, मेथी साफ करते आणि लसूण साफ करून घेते मेथीसाठी. कांदे चिरून ठेवले आणि बोली चला तुमच्याशी गप्पा मारते आणि भाजी निवडते. आणि अजून एक दाखवते तुम्हाला मी की मिस्टर काय घेऊन आलेत ते दाखवते तुम्हाला मी. आता बघा गावठी भाज्या खूप बसतात पावसातून. आता पावसाळी म्हणजे प्रत्येक सीझनच्या बघा भाज्या ह्या वेगवेगळ्याच असतात आणि त्या त्या भाज्या त्या सीझनमध्ये खाल्लं की प्रोटीन्स पण चांगले मिळतात. फळं वगैरे बघा त्यांचा प्रत्येकाचा सीझन असतो. तर आता गावाकडचं म्हणजे कसं बहुतेक रानभाज्या अशा म्हणजे मस्तच. मी तर टाकळा वगैरे खाऊन झाली, अळू खायचा. अळूला आमच्या इथे तेरा बोलतात, बऱ्याच ठिकाणी बरीच नावं आहेत असे. आता आमच्या इकडं अळूला तेरा बोलतात. तर आज मी बनवते मेथीची मेथीची भाजी बनवते. ही बघा मेथी वीस रुपयाला आणलेली आहे ही मेथी. आणि त्याच्यानंतर ही कोथिंबीर आणलेली होती. आणि अजून एक काय आणलं ते दाखवते तुम्हाला, फ्रंट कॅमेऱ्याने दाखवते. तर हे लाईट ऑन करते. तरी मला साफच करायचं आहे, पण मी तुम्हाला दाखवते ही भाजी केवढी येते. ह्याला माठ बोलतात, पण हे कसे मोठे माठ असतात ना, तर हे आहेत ना, ह्याचा मी फायदा सांगते तुम्हाला. हे आपण आमटी वगैरे बनवतो ना, ज्याच्यात हे शेवग्याच्या शेंगा कशा सोलून टाकतो तशा ह्या शेंग सोलून टाकायच्या. म्हणजे शेवग्याच्या शेंगा सोलून टाकतो ना, तसे ह्याचे तुकडे तुकडे करून सोलून टाकायचे, म्हणजे छान लागतात एकदम आमटीमध्ये. तर तेच आता भाजी साफ करून ठेवते, कारण आता तर मी बनवणार नाही, कारण आता मेथीची भाजी बनवते, माझी फेवरेट. आणि त्याच्यानंतर घेवडा बनवते, घेवड्याची सुकी भाजी नाहीतर वांग्याची सुकी भाजी बनवणार. ठीक आहे, तर चलाच.
तर बाहेर पाऊस तर खूप म्हणजे खूपच पडतोय बाहेर पाऊस, आणि त्यातून हे असा स्वयंपाक असेल तर एकदम मजाच काय वेगळीच येते. आणि मला तर नॉनव्हेजमध्ये बोलाल तर सुकी मच्छीच आवडते जास्त करून. आणि मस्त जर चिकन वगैरे असं समोर माझ्या काही ठेवलं तरी मी ते खाणार नाही मग. आणि ते पण मेन मेन आम्ही सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार अजिबात खात नाही. बाकीचे मधले जे वार आहेत तेवढेच खातो. आणि ते पण ओली मच्छी बंदच केली, कारण ओली मच्छी आता आणली होती, सुरमई आणलेली मोठी. तर आता बघा बोटी वगैरे कशा बंद झालेल्या आहेत. तर फ्राय केली तर एकदम सुक्की एकदम झाली होती ती, एक पण मी तुकडी खाल्ली नाही, सगळी फेकून दिलेली होती. तेव्हापासून मग मच्छी आणणं बंदच केलं. आता बोले की श्रावण महिना संपल्यानंतर जेव्हा बोटी वगैरे चालू होतील ना नारळी पौर्णिमेला, तेव्हा मग आपण नंतर चालू करायची मच्छी. तर असं आहे. आणि भिडाची कढई ते सांगायचं राहिलं तुम्हाला, भिडाची कढई आणि भिडाचा तवा घेतला होता. तर हे लोक पण किती फसवतात बघा आपल्याला, म्हणजे मला तर मी फसले गेले असं मला वाटतंय. कारण भिडाची कढई आणि पहिली माझी कढई आहे मोठी कढई भिडाची, तर ती मस्तपैकी कढई आहे. थोडं तापायला उशीर लागतो पण ती कशी वर्षानुवर्ष भांडी आपली राहतात. तर दोन बाकीचे नंतर घेतले, दुकानातच घेतले होते. तर ते कसं मिक्स आहे, लोखंड पण मिक्स आहे त्याच्यामध्ये. तर असं फसवलं गेलं. म्हणजे कसं असतं माणसाचं, पैसे तर घेतात पण पैसे देऊन पण चांगल्या वस्तू मिळाल्या नाही की मग कसं मनाला एकदम दुःख वाटतं, असं आहे. मी तर फसली गेली म्हणून. आणि चेक पण कसं करायचं ते समजत नाही, असं आहे भिडाचं. तर चला तुमच्याशी बोलता बोलता मी पहिलं मी पण टेस्ट केली भाजी थोडी, म्हणजे बटाट्याची. तर ही पहिली साफ करून घेते आणि फॅन बंद केले तर गरमी वाढली.
करत करत तुम्हाला सांगते की नवरा बायकोंनी आपलं म्हणजे नातं कसं चांगलं राहील, आपला संसार कसा चांगला सुखाचा राहील, या गोष्टी म्हणजे कशा, कारण आत्ताची पिढी बोलाल तर कसं बोल छोट्या छोट्या गोष्टींवरून कसं घटस्फोट असे ह्या गोष्टी चालू झालेल्या आहेत आता, असं आहे. कारण प्रत्येकजण कसा कमवतो आणि प्रत्येकाला मीपणा असतोच, पण मीपणामध्ये कसं आपलं आयुष्य पूर्ण, कारण कसं आहे जोपर्यंत माणसाचं म्हणजे म्हातारपण येत नाही तोपर्यंत म्हा त्या गोष्टींची किंमत कळत नाही, संसाराची किंमत कळत नाही. कारण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपण इगो पकडतो, त्याच्यासाठी बोलते. ते आमची आई नेहमी आम्हाला म्हणजे आम्ही ऐकतच आलेलो आहे, म्हणजे बहिणीला सांगताना तेच प-, ऐकत ऐकत आम्ही मोठे झालेलो आहे. की कसं आहे, एखाद्या गोष्टीवरनं एखादा म्हणजे वाद वगैरे झाला की आपण काय करतो, लगेच त्या गोष्टीचा बाऊ करतो, मोठा इश्यू करतो आपण. तर त्या गोष्टी झाल्या नाही पाहिजेत, कारण ही भांडणं असतात ना ती तात्पुरती असतात. जसं की आपण बोलतो ना, सकाळ झाली की संध्याकाळ होते, दुप सॉरी सकाळ झाली की दुपार होते, संध्याकाळ होते, तसंच ह्या गोष्टींचं असतं. हा थोड्या पु थोडक्यापुरते ते राग असतात आपले, पण सं आयुष्य आपल्याला एकसाथ काढायचंच असतं. कारण आणि समोरच्याला दाखवून द्यायचं असतं की आपण पण ह्या गोष्टी म्हणजे संसार आपला किती चांगला चालू शकतो. पण आजकाल तसं नाही आहे. छोट्या छोट्या गोष्टींवरनं म्हणजे छोट्या छो म्हणजे प्रत्येकाला अनुभव असेलच, आज आजूबाजूला काय कायांच्या गोष्टी घडतच असतात, तर त्याच्यावरूनच सांगते तुम्हाला. आमची आई नेहमी सांगते की कसं आहे, भांडणं बोलायला गेलात तर प्रत्येकाच्या घरात भांडणंही होतातच, कोणी दाखवतो कोणी दाखवत नाही. तर कसं आहे, आपण घरी असतो, housewife असतात, वर्किंग वुमेन पण असतात, पण कसं असतं कामांवरनं म्हणजे घरातल्या कामांवरनं, बाहेरच्या गोष्टींवरनं ताण तणाव असतोच. बाहेर पडलं की आता जेव्हा आपण घरातून जॉबसाठी बाहेर पडतो तेव्हा खूप साऱ्या हे असतात आपल्याला, ट्रेनचे म्हणजे धक्काबुक्की ह्या त्या गोष्टी, ऑफिसमध्ये चिडचिड बॉस लोकांची, ह्या त्या गोष्टी असतात. त्याच्यावरनं कसं कधी कधी पुरुषांची कशी चिडचिड होते किंवा वर्किंग वुमेन असतात त्यांची पण चिडचिड होते. पण त्या गोष्टी कसं एकाने जर बोलतंय ना तर आपण कसं शांत बसलं पाहिजे. नंतर प्रत्येकाला प्रत्येकाची चूक समजली की बरोबर आपल्या ते भांडणात ती आनंदात म्हणजे हास्याच्या ह्याच्यात रूपांतर होतात. त्याच्यासाठी मी सांगते की मी म्हणजे तू तू मैं मैं झाले की तिथे मग ह्या गोष्टी तयार होतात भांडणाच्या. आणि भांडणं एकदा तयार झाले की मग त्याचा बोलतात ना फाट्याला फाटे लागत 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 मग ते दूरपर्यंत पोचतं आणि शेवटी मग ते घटस्फोट ह्या गोष्टी हे होतात. आणि जेव्हा आपलं वय सरत जातं, आता आपल्याला समजत नाही, काय काय मी मान्य करू शकते की काय काय खूप जास्त करतात, पण काय काय ज्या गोष्टी आपल्या हातात असतात ना त्या आपण हे करू नये, जास्त बाऊ करू नये असं मला तरी वाटतं. कारण आयुष्य कालच्याप्रमाणे सांगतं, आयुष्य एकदाच मिळतं आणि ते कसं म्हणजे आपण गेल्यानंतर आपल्याला पाठून बोलणारे पाहिजेत की हा माणूस खरंच कसा होता. तर असं आहे, छोट्या छोट्या गोष्टींवरनं बाऊ करायचं नाही. आणि जरा काय झालं की घरातल्या गोष्टी बाहेर सांगायच्या, ह्या मेन गोष्टी बंद करायच्या. कारण समोरचा ना तुम्हाला स्वतःच्या गोष्टी काय सांगणार नाही, पण तुमच्या गोष्टी गोडी गुलाबीने सगळ्या विचारून घेणार आणि त्या गोष्टी पुढपर्यंत अशा छोट्या छोट्या म्हणजे कसं, आणि ह्याच गोष्टी आपल्याला परत फिरून कोण ना कोणतरी सांगतं आणि त्याच्यावरनं मग ते बाऊ होत जातं. म्हणून आपल्या गोष्टी, आपल्या घरातल्या गोष्टी बाहेर जाता कामा नयेत, ह्या म्हणजे या गोष्टी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्याच्यावरून गोष्टी आपण कसे शिकलो ना की बरोबर आपलं, आणि जसं जसं माणसाचं वय वाढत जातं ना तस तस तसं त्याला समजत म्हणजे समजत जातं की आपल्याला काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आणि काय काय ते एवढे म्हणजे म्हणजे लहान लहान लग्न झाल्यापासूनच एवढे मॅच्युअर असतात की त्यांना समजतं की कोणत्या गोष्टी करायला पाहिजेत. एकाने बोललं की एकाने शांत राहायला पाहिजे. हां, प्रत्येक गोष्टीचा हट्टपणा करणे ह्या त्या गोष्टी म्हणजे कसं चुकीचं आहे ते. कारण हे जीवन दिले ना ते आपल्याला कसं आनंदात जगायचं आहे.
सुख दुःख ह्या गोष्टी असतातच, पण ते आनंदात कसं जगायचं ते आपल्यावर आहे. म्हणून भांडण तंटा या गोष्टी ना न करता आपण आपलं ध्येय जे संसार एकदम सुरळीत चालायचं आहे ते साध्य.
ह्या गोष्टी कशा मी ऐकत आलेली आहे, माझ्या आईने पण म्हणजे शिकवलेलं आहे की प्रत्येक गोष्ट कशी आपल्या हातात असते. आणि तुमच्याशी बोलता बोलता बघा माझ्या मेथीची भाजी पण साफ झाली आणि आता लसूण साफ करायचे. माझं म्हणणं एवढंच आहे, म्हणजे पटलं तर घेऊ शकता, कारण कसं आहे जेवढं म्हणजे कसं बोलतात ना, माझं म्हणणं एवढंच आहे की मस्त आनंदात राहायचं, दोन घास सुखाचे खायचे मस्तपैकी आणि काय नाही पाहिजे. कारण सगळ्या गोष्टी आपलं काहीच नाही आहे. हे सगळं आपण जेवढं कमवतोय वगैरे हे सगळं आपल्या म्हणजे कशा बोलतात ना गरजा आहेत. हे सगळं म्हणजे बोलतात ना जेवढ्या काही आहे ते सगळं देवाचंच आहे. कारण आपण बघा आपण आपल्या हातात काही येत नाही आणि जाताना पण काही नसतं. म्हणून आपण बोलतो ना किती भांडणं चालतात, हिस्सा वगैरे ह्या गोष्टी खूप म्हणजे आजकाल तर चालतच आहे. पण हा माणूस विचार करत नाही की त्या हिस्सा ह्याच्यासाठी आपण बघा एक एक माणूस गमवतो, एक एक म्हणजे बोलतात ना आनंद हिरवून जातो त्या गोष्टीमध्ये. त्याच्यासाठी आनंदाने राहा आणि आनंदाने जगा आणि मस्तपैकी हसत खेळतच राहा नेहमी. काय करायचं आपल्याला हे दोन घास म्हणजे दोन घासासाठी जे आपण पहिल्यातलं बघा, पहिलं कसं होतं दोन घासा म्हणजे दिवसभर काम करायचं, दोन घास खायचे आणि मस्तपैकी निवांत झोपायचं. आणि आता म्हणजे एवढ्या टेक्नॉलॉजी वाढत चालल्यात की माणसाला म्हणजे समजत नाही काय करायचं नाही काय नाही. तर मला खरंच जुने दिवस खूप आठवतात ते, की पहिलं कसं जग होतं आणि आता कसं म्हणजे टेक्नॉलॉजीमुळे कसं कसं बदलत चाललेलं आहे. टेक्नॉलॉजीची कशा गरज आहे पण एवढी पण नको की माणसं माणसं वेगळी म्हणजे माणसं माणसाला हे नाही राहिली, किंमत नाही राहिली माणसांची, असं होत चाललंय. तर असं टू बी कंटिन्यू करूया आपण उद्या, कारण आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर चला बाय बाय आणि काळजी घ्या सगळे, मस्त राहा, हसत राहा आणि हसवत राहा आणि स्वतः आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंदी ठेवा. तर चला.